आजचं युग म्हणजे सोशल मीडिया. प्रत्येकजण फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, YouTube आहे, टिकटॉक तर गेलं, पण त्याच्या जागेवर हिपी बीपी लय मोठे आलेले आहेत. सगळ्या याच्यावर ॲक्टिव्ह आहेत. बऱ्याच महिला आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, माणसंही आहेत. वयाचं कुठलंही बंधन नाही आहे. प्रत्येकजण आपलं मनोरंजन, आपला टाईमपास करू शकतं, एक आवड, एक छंद म्हणून. पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, बरेच जण कमेंट्स करतात, तुम्ही छान दिसतात, तुम्ही खूप आवडतात, तुमच्या व्हिडिओ खूप छान असतात, मला फार आवडतात, हेअरस्टाईलची तारीफ करणार, कपड्यांची करणार. ऐकून घ्यायचं, वाचायचं. पण काही काही महिला स्वतःवरून त्यांना मेसेज करतात, खरंच का, म्हणजे छान दिसती म्हणल्यावर खरंच का असा मेसेज करतात. मग तिथून पुढं त्यांची लफडी पांगत जातात. मग इथं महिला दोषी आहे, मी पुरुषांना दोष देत नाही. ठीक आहे, त्यांनी आपल्या व्हिडिओवर कमेंट केली, त्यांना चांगलं वाटलं म्हणून तशी कमेंट केली, तर लगेच आपण त्यांना उत्तर द्यायचं असेल तर हो का दादा, हो का भाऊ, thank you भाऊ, धन्यवाद दादा असं म्हणायचं. त्यांना समजून जातं ही बाई त्यातली नाही आहे. पण जी बाई मेसेज करते आणि सांगते हो का, मग तिथून पुढे चालू होतं आणि घरदार सोडून 5 लेकरं 15 वर्षात संसार सोडून पळून जाते ह्या बाईसारखी.